तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
कढीपत्ता किती झालं का मग? सोम्या, तुला मी पाणी पाजलंय, सगळं केलंय, मी बाहेर आलो का वरडत असतो रे तू? गप गप ती पुढं बघून खा तुझे तो, आरडा वरडा करू नको. मी आलो की त्याचा कालवा उठतो बाहेर. कुठं नाही चाललो बाबा, तुझ्यापाशी थांबायला टाइम नाही मला, बघावं लागतंय सगळं. अरे हायला का हाय, मी नाही जात कुठे, येतो माघारी.
एकाच करायला लागल्या सकाळ.
बघ की ग, आरडतंय वरडतंय. इकडे कोकिळेचं गायन चालू आहे मित्रांनो.
छोटंसं झाड आहे कढीपत्त्याचं लय मोठं.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता जवळजवळ 11:15 वाजलेलं आहे ते. आम्ही निघालो गावात. गावात जायचं कारण म्हणजे आज आईने बोलवलेलं आहे. काय करू लागायचं, काय करू नसताव, काय करायचं?
आता सगळी नातवंड ही यायचीत म्हणल्यावर लाडू चिवडा कुठं काय काय करायचे.
बरं, ते कुठं ठेवलं का मी ते ते हे पार्सल?
काय काय ठेवलं तिथं आहे.
तरी जाता जाता एक पार्सल न्यावं म्हणलं होतं डाळीचं.
पार्सल कशी लय यायची
पार्सल तशी लय येते, पण आता टाईम नाही एवढा. आता जत्रा झाल्याशिवाय आम्ही काय पाठवत नाही, बनवणार बी नाही.
पाठवत नाही.
तर थोडा उशीर लागेल आता, असू द्या, समजून घ्या सगळ्यांनी. तर चला गावात जाऊ आता. काय करतोय आदू?
काय नाही.
चालू आहे
नो.
गेम.
येस.
दिदुल्या समिधा नाव आहे तसं. काय करते? वाचते बघा, किती किती शांत मुलगी आहे. मुली सगळ्या आमच्या शांत आहे, त्या पोरच कडकडे आहे तिले. तर भाकरी चालू आहे जायच्या.
हम्म.
कढीपत्ता आणला.
आणला का? बरं झालं बाई.
लाडू कधी चालू आहे करायचे ते?
करायचं की आता.
मी येस्तोर होते की वाडीला चाललोय.
तू कुठं चाललाय आता? का?
ते पार्सल पाठवायचं एक जणाला, तेवढं पाठवतो.
काय उडली आले मी तर दचकली उडली मगाशी.
आता यात्रा आहे म्हणल्यावर ॲटो आम्ही उडवणार सगळेजण.
मी पण दचकली की अहो ह्या पिशवी.
हां बरं, येऊ काय पटकन जाऊन येतो लगेच.
मला तर लय दचकली मी. शेव टाकल्याशिवाय चिवडा नाही चांगला लागत.
आता ही शेव कुठले हे जी आहे काय लाडूची?
आता ही प्लेन शेव आहे, प्लेन फक्त बेसन पिठाची शेव आहे, लाडूची शेव आहे.
लाडूची तीच घे लाडूची. मला वाटलं लाडू झाला असतील, पण मी आलोय तर लाडू झालंच नाही अजून. हां,
तुम्ही असं कुठनं तरी फिरी मारून येताल आणि झालं का माणसाने ह्याच्यात काय उपयोग आहे?
कुर्डवाडीला जाऊन आलोय मी. फेरी इथली तिथली नाही, लांबची फेरी आहे.
नुसतं पीठ मळूस तरच आला. होय आई,
हम्म.
पाक तयार का परत करायचा शेव झाल्यावर?
शेव झाल्यावर अजून निम्म आहे ते शेवचं.
टाइम लागतोय लागायला शेवणी.
ही पातेलं भरेल, ही पातेलं शेवणी लाडूनी भरेल काय?
ए हे लाडू नसते कुठे.
लाडूनी ही पाटी टाच भरेल बघा.
सगळ्याला आता किती जण आहे ते बघ की.
लय जण आहे ती की आता सगळीच येतील.
मग हा, सगळ्याला उगं खायला थोडं बांधून 10-12 10-12 तरी द्यायला लावणार.
तरी योगेश येत नाही म्हणतोय ना?
योगेश नाही येत, ते यायचा जून मध्ये.
बर.
सगळ्यांच्या मेळ्यात ते बसत नाही ते आता.
नाही.
हा, जून मध्ये येतो म्हणलाय बाई, आता काय माहिती आता जून जुलैला.
काय उकडतंय तर द्यावा.
आंबा आहे तर तर या म्हणायचं का नाही?
तवर कुठला आंबा राहते ते.
जूनमध्ये राहते की.
जून मध्ये राहतात की आंब.
होय, असते ती बाहेर बाजारात, पण ते आंबा खायलाच
जुलै मध्ये सुद्धा असतात, पण खायची मजा नसते ती.
जूनमध्ये बी नसते. एकदा पाऊस पडला की आंबा उपयोगातच नाही.
आपल्या इथं कुठं पाऊस होतोय काय की, निम्मा जून तर निघून जातो बिना पावसाचाच. होय आई.
हम्म.
उलट आता ह्या 1-2 वर्षात आंबा आपल्याला खायला लवकर मिळायला लागलेत, नाहीतर जून मध्येच आंबा खायचो आपण, मेच्या शेवटी आणि जून पूर्ण.
का बरं?
तसंच होतं खेड्याकडं.
हा, सगळीकडे तसंच होतं आता.
खेड्याकडं खेड्यातला आंबा उन्हाळ्यात येते तर
आता लवकर या लागले ते आंब.
आंब्याची झाडं कुठले? हा,
आता लवकर या लागले ते कसं
आंबा.
आपल्या यात्रेत आपल्याला आंबा कधी भेटला ह्या 2-3 वर्षाच्या आधी मला सांगा.
तुम्हाला एक एक सांगू का?
नाही भेटत नव्हता.
थंड जर लवकर चालू झाली ना, आंबा लवकर खायला मिळेल.
हा, मिळतो.
हां, थंड उशिरा चालू झाली की आंबा उशिरा. त्याचं गणित असं आहे.
ती तुरा तवर येण्यावर आहे आंब्याला का नाही.
थंडीतच तवर निघतो ना. थंड चांगली पडली तरच मोहर चांगला निघतो आंब्याला.
हम्म.
अहो पण आपल्याकडे आंब्याची झाडं एवढी नाही ते असं मला म्हणायचं.
तर
आता लोकांनी लावायला
आता लोकांनी लय लावली की.
लई झाडं लावले ती की आता.
प्रत्येकाच्या दारात एक दोन एक दोन तरी झाडं लावायला लागली ते आता.
हां,
पहिल्यासारखं नाही आता. आता लई आंब्याची झाडं लोक लावायला.
यात्रेत मला सांगा कधी आंबा भेटला होता आपल्याला आपल्या यात्रेच्या टायमाला, म्हणजे वैशाख पौर्णिमेला?
कधीच नाही, कधीच नाही.
हम्म.
कधीच नाही. आणि मेच्या मध्यंतरीच वैशाख पौर्णिमा येते.
आंबा नाही.
आखी तिला बी मिळत नसायचं.
कधी कधी आखीतीला सुद्धा मिळत नसायचा.
आताच काय 4-5 वर्षात आखेरीला आंबा मिळायला लागलाय, नाही आधी नव्हतं आखेरीला आंबा.
एखादा आंबा आणायचा आणि निवदावर ठेवायचा. आखीतीला आपल्या इकडे पितृ जीव घालतात ना, त्यांना तेवढं ठेवायचा बस.
हम्म. हम्म.
चालू आहे आपलं लाडू बनवायला. पीठ मळले, जरा जास्त करायचं का नाही आई? आणि इकडं पीठ आधी चाळून घेतलंय, इकडे 2 किलो वेगळा काढलंय, हे शेव करायची. आणि हे आपलं घरीच ठेवायचं असं बेसन वगैरे करायला. आणि इकडं 2 किलो ह्याला घेतलंय, 3 किलो, 3 किलो घेतले लाडूला.
3 किलो आहे, 3.
होय आई, काय म्हणतात सगळे की तुम्ही किती एवढं चिंगूसपणाने स्वयंपाक करता.
हम्म. हा.
चिंगूस असतो आपला स्वयंपाक.
नाही नाही, त्याला किती कडू लागतं तेवढंच करतंय माणूस.
<laughs> चिंगूस करता म्हणे तुम्ही. अंडी मटण खात नाही, काय नाही, लेकरं कशी वाळून वाळून चालले.
ती वाळून गेलेली परवडली, पण तसलं खाऊन काय करायचं आहे. वाळलेली परवडली.
मन वृत्ती वाढवणी ग, मन चांगलं राहतं. तसल्या खाण्यानं मन वृत्ती बिघडते माणसाची. असं असं राक्षसी वृत्ती तयार होईल. आणि मोठं बोदाड बघून काय करायचं त्याला? मोठं बताड बघून बुद्धीचे विकास व्हायला ग.
वाघ, सिंह ते नॉनव्हेज खातो, पण त्यांची शक्ती तेवढीच आहे.
हत्ती खातो का? हत्ती.
हत्ती खात नाही, बैल खात नाही, पण बैल तरी सुद्धा रानातली मेहनतीला किती उपयोग येतो.
हा. हम्म. चांगलं नाही ते खाणं तसलं. सैतानी वृत्ती होती त्यानं, मन सैतानी बनतं.
झालं आता, चला पीठ मळून झाले लाडूचं.
हम्म.
आता डाळी ह्याचं करून घेते, शेवच एक मळून घेते.
हम्म. आणि हीच करू पुन्हा शेवच करू. ती चार पाकिट आहे तेलाची.
बस होतंय, बस.
तर मंडळी आता जवळजवळ 5 वाजलेले आहे. ते गाय सोडल्या ते चरायला. सोम्याला काय सोडलं नाही, कारण सोम्या पळतो मग इकडे तिकडे, त्याला वैरण टाकायची. शांतपणे गवत लागले ते खायला. मी म्हणलं आता ह्यांना सोडावं, तर विश्रांती घ्यावी. ही गेली बाहेर एका ठिकाणी कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला. घरी एकटाच आहे मी. क्षितिज आहे गावात, आदर्शपाशी बसलाय ते. त्याला बी लय दिसत नाही, ते आले ते, त्याच्यामुळे त्याला त्यांच्याबरोबर गप्पा मारायला हे बरं वाटते. आता सध्याला ऊन कमी झाले, गाई सोडल्या. आता इथं खुर्चीवर मस्तपैकी बसायचं आपलं, काय सुद्धा काम नाही आता. गडीभर बसायचं, परत गडीभरानं गाय बांधायच्या आणि त्यांना थोडी वैरण टाकायची, पाणी पेत्याला सोडलं का नाही चरायला म्हणजे पाणी पेत्याला झालं. पुनव जवळ आले, आमच्या गावची यात्रा आहे आता. आमची गावच्या यात्रेमध्ये बरंच कार्यक्रम आहेत. देवजन्म असतो, देव म्हणजे आता उद्याच्याला बघा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे आमच्या गावामध्ये, होम मिनिस्टरचा कार्यक्रम. त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशी देवजन्म, परत कुस्त्या, परत मग काहीतरी असतं, असं कार्यक्रम बरंच असते त्या गावामध्ये. तर आजूबाजूचे जेवढे आहे ते तेवढ्यांनी आमच्या गावच्या यात्रेचा आनंद घ्या. झालं, पौर्णिमा जवळ आली आता, उद्या परवा पौर्णिमा आहे. आणि यात्रा म्हणलं की पहिलं गावोगावी माणसं बैलगाड्या घेऊन जायची, बैलगाडी घेऊन जायची, वैरणी टाकायची आणि जायची. आपले पाहुणा रावळाच्या दारात आपले बैलगाड्या सोडायच्या, वैरण काडी करायची, 1-2 दिवस मुक्काम असायचं आणि परत माघारी यायची. आता तसं नाही, आता मोटरसायकलीवर 5-10 मिनटात अर्ध्या तासात किती बी लांब गाव असू द्या जाते. पहिलं लांब जायचं म्हणलं की दिवस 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 जायचं, इळ इळ जायचं असं असायचं. बैलगाड्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आता तसं काय नाही. पण जे आनंद आहे ते आनंद मात्र आता काय राहिलेला नाही. आता सगळा आनंद मोबाईलमध्येच मिळायला लागला आहे लोकांना. बाहेर असा आनंद काय राहिला नाही पहिल्यासारखा, ह्याचंच वाईट वाटतं. तर मंडळी आलो घरी आता आणि आईचं चालू आहे स्वयंपाक आणि तिघी काय अजून आली नाही. आईने बनवलं वरण भात आज खायला, वरण भात खायचा आज, भूक बी नाही लय. होय आहे. आणि इकडं दीदीचा चालू आहे अभ्यास मोबाईलमध्ये बघून. अभ्यास करते का काय करते काय माहिती बाबा.
अभ्यास नाही झालंय करून.
झालाय ना आता, मग फक्त मोबाईल बघायचा निवांत. तिथं चालू आहे. ती एकदम अबोल आहे, बोलत नाही जास्त, गप्पा गप्पा असते. आणि ती दुसरा भामटा आहे, ती बोलतो बरं का, पण ते मोबाईलमध्ये किंवा मग असे व्हिडिओ काढायला त्याला अजिबात आवडत नाही, तोंड फिरवतो लगेच. बाहेर बसला आता मोबाईल बघत. तर मंडळी आता वाजले जवळजवळ 10 आणि आताशी ही आली. लय उशीर झाला. झाला का वटी भरायचा कार्यक्रम?
मी झालं की.
झाला ना?
हा,
बरं, आता लय टाईम झालाय. आता जेवण केलं का? तर करून घे.
जेवण करून आली.
दीदीने मी खाल्ला भात, समिता दिदीनं. समिता दिदी पण झोपली इथं माझ्यापाशी.
चष्मा नीट ठेव, कुठे गेला?
चालू केलं लाडू बांधायला. पटापटा पटा एवढं झालं का लगेच बाहेर आणल्यापासून?
नाही, आईने बांधलं आतमध्ये.
बर, इकडं आदर्श आदर्श सोसायटी आहे इकडं.
अरे असं थोडी.
नाही ना, हे खरं आदर्श जरा थोडंसं प्रेमळ आहे, कॅमेऱ्यासमोर थोडासा लाजतोय, नाहीतर न सवय नाही.
अरे मला सवय नाही ना.
बरोबर आहे, तू सवय लावून घे आता. इथं आलाय ना, तू सवय लावून घे. आणि ही व्हिडिओ तू रोज बघत जा.
बरं बरं चालेल.
सवय लागेल का नाही?
हां, रात्रीचे आता वाजले 10:30. किती वाजले दीदी?
10:41.
हां, 10:30, 10:45 वाजत झालं.
10:30 वाजले असतील.
संपलं का कीर्तन? संपलं.
संपलं.
हा, काल 2 दिवस झाले 12 वाजेपर्यंत हे होतं.
संपलं, जेवण झाली, लोक गेले. 12 वाजेपर्यंत झोपत येत नाही हे कालव्यामुळं.
झोपच येत नाही.
कालवा असतो बाई.
तिथं किती वाजता झोपतो रे तू?
आता उद्या उद्या आणि परवा तर रात्रभर कालवा.
हा, मी तिथं 10:30.
तिथं किती वाजता झोपतो तू? 10:30.
नाही, ते स्कूल असल्यावरती लवकर.
हा, मग स्कूल असल्या लवकर झोपा, लवकर उठावं लागतं.
बर, होय का? बर बर बर.
या इकडे सगळेजण लाडू बांधायला चला.
लाडू मी आलो असतो बांधायला, पण मला
तुला नेहमीच असतं, नको सांगू काय, राहू दे. तू का आमच्या कामाला पडत असतो?
अगं पण तुम्ही लाडू बनवलेला दाखवाय नको जगाला.
दाखव नुसतंच.
खाऊन बी दाखव मग.
खायला नको अगं, पोटात आता जागा नाही,
अहो दाखव, खाऊन दाखवल्याशिवाय जगालाच कळणार की कसं झालंय.
हा, टेस्ट.
पोटात जागा नाही.
दिदू तुला नाही का बांधाय?
टेस्ट.
हम्म.
मग.
दिदू होय. <laughs> ती कॅमेरा धरला का हसते लगेच, तिच्याकडे कॅमेरा धरला का हसते. व्हिडिओ तू रोज बघते.
म्हणून मला घ्यायचं काय, मी बघते व्हिडिओ.
हा, तिला असं वाटतं की नको है ना
होता मारा थोडा.
जरा. का होय का?
गोळ्या गोळ्या बांधताय.
पाक कमी पडला काय मग?
नाही, आधी लय झाला म्हणून आम्ही थांबलो.
हा, कोरडं पडलं.
त्यावर कोरडं पडलं.
हा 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 हा, त्याला गरम करा की आता एकदा.
हा, तसं असतं.
अगं मी आचार्य आहे, कुक आहे मी
हा, तो आचार्य आहे बा.
किती करून खाऊ घातलं आचार्याने तुम्हाला.
पुन्हा ठेव पाणी तर द्यायचं माहित आहे का आचार्याला कवा? त्याला द्यावं लागतं पाणी.
आचार्य.
हांड्यापाशी बसतो पण पाणी मागतो.
मी ना पहिलं ना जेवायला बसायचो, हांड्यापाशी बसलो का नाही आणि जेवण झालं शीतलला हाक मारायचो मी, आके पाणी दे.
शीतल बाहेर जवळची का नाही?
मग ती यायची, पाणी द्यायची, माझ्याकडे बघायची.
बघितला
मी जर
तुमच्याकडे कॅमेरा धरा की नाही.
हसलो की बाका दिवशी लात घालायची, पाठी तर निघून जायची, पाठीतच लात आणायची.
पाठीतला
लातच घालायची पाठी डायरेक्ट.
मग का तर मी जवळ बसलोय पाण्याच्या तरी पाणी घेत नाही.
नाही झोपला नाही तू जायला.
हांड्यापाशी बसतो म्हणायची, हांड्यापाशी बसतो.
आणि मी जर हसलो नाही ना मग तिला कळतोय रागात आहे दादा नको, मग ती काय करत नसायची. कशी हसते ती दोघं बी.
त्यांच्या आईचं कोण सांगताय ना, त्याच्यामुळे हसू येत आहे.
पॉइंट आहे.
पॉइंट आहे. मग मी बघते का व्हिडिओ?
काय माहित, बघत असेल.
बघत असेल का? तू तर नाही बघत.
मी नाही बघत.
तुला चार्लिंग चॅपलिनचे आवडतात ना?
काय काय काय?
चार्लिंग चॅपलिन.
चार्लिंग चापलिन.
हा नाही ना?
अरे
नाही, नको नको, बांधा येते.
तुला बनायला आवडेल का चार्लिंग चॅपलिन?
नाही, चार्लिंग नाही, चार्ली येते.
अरे ते चार्लिंग नाव आहे आमच्या इकडे त्याला. लाडू आता काय 10-15 मिनिटात होते, दोघी जणी काना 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 चालू केले. आता कॅमेरामन आदर्श गव्हाणे यांनी शूटिंग चालू केलेली आहे माझ्यावर. ते मागे त्यांना हसू आवरा नाही आणि कॅमेरा हलायला लागला, हसला.
अरे शांत बस, फोकस करू दे.
बर, फोकस करतोय काय कॅमेऱ्यावर?
येस. हा,
बर, आता तोंडावर पाणी सुटलंय, लाडू खायचा आहे तुला? नाही ना?
मला नाही आवडत.
लाडू आवडत नाही? काय आवडतं तुला? जिलबी?
जलेबी नाही.
मग भजा?
मग ते आता.
भजी तरी म्हणा.
अरे कॅमेरा नीट धरतो, कॅमेरा पण.
अरे.
तर लाडू तयार झाले. ते कसा झाला ते तू लाडू?
थोडं पाण्यात साखर.
नाही काहीतरी प्रॉब्लेम आलाय ते सांग ना. सांग सांग, लाजू नको.
थोडस शेव थोडीशी कडक लागते खाताना, बाकी चांगलं आहे.
बाकी चांगला आहे. शेव थोडीशी कडक लागते, बाकी चांगला आहे. काय असते?
माझा ऍक्सेंट कॉपी करतोय.
<laughs> बर, ए शेव कशाने कडक झाली?
तीच विषय गरम करून.
ते पहिल्यांदा साखर आणि त्या शेवमध्ये साखर चांगली मुरस्तर पाक मुरस्तर ना तशीच चव लाग ती
तसंच राहायला लागतं परत परत. हो, ही मला विसरलो होतो मी.
शेव पिटाळ पिटाळ लागल्यासारखं लागत नाही का? वेगवेगळी चव लागते सुरुवातीला.
हां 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 हां, बर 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 बर. उद्या परवा मुरल आहे ना? उद्या परवा, उद्या परवा होईल चांगलं,
काय हो, कसं बोलता? सकाळी चांगलं लागतं.
चांगलं लागते. तर मित्रांनो चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्ता.